पवारसाहेबची बीआरएस ची महाराष्ट्राच्या समोर पडतात काय नेमकी आता बीआरएस ची स्थिती काय दुप्पर्स घेतलाय काय शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी अतिशय उत्कृष्ट काम तेलंगणा राज्यामध्ये झालं आणि बाकीच्या घटकांसाठीचंसुद्धा सगळं काम बघून आम्ही सगळे महाराष्ट्रामध्ये ही पार्टी वाढवण्यासाठी थो प्रयत्नशील होतो आम्ही मागच्या दोन वर्षामध्ये पार्टी मोठ्या प्रमाणात वाढवण्याचा प्रयत्न केला आणि घराघरापर्यंत भारत राष्ट्र समिती के चंद्रशेखरराव साहेबांच्या नेतृत्वाखाली पोचवली परंतु तिथलं सरकार गेलं काही अन्य कारणांमुळे त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि महाराष्ट्राचं काम सध्या थांबलेलं आहे या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुका होऊ घातल्यात आणि सगळे आम्ही साधारण बावीस लाख मतदार नोंदवले होते सभासद पक्षाचे या परिस्थितीमध्ये कोणतीतरी भूमिका पक्षासाठी घेतली पाहिजे आणि म्हणून तेलंगणा राज्यात जे काम झालं त्या धर्तीवर काम करणारा राज्यातला पक्ष कोणता परंतु शरद पवार साहेबांचा पक्ष आहे आणि नेता तर ते शरद पवार साहेब आहेत असं आमचं सगळ्यांचं एकमत झाल्यानंतर आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर आम चर्चा करून बहुसंख्य कार्यकर्ते राष्ट्र समितीचे शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेश पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला रात्री आमचे साहेबांबरोबर चाळीस पंचेचाळीस मिनिट चर्चा झाली सगळ्या विषयावर चर्चा होऊन दिनांक सहा ऑक्टोबर रोजी इथं एक मेळावा घेऊन आम्ही पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे आमचे कार्यकर्ते नेते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणार बी जी आहे महाराष्ट्रात ती विलीन करताय तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बहुसंख्य कार्यकर्ते एखादे पाच दहा टक्के कार्यकर्ते इकडे तिकडे झाले असतील परंतु बहुसंख्य कार्यकर्ते जागेवर आहेत त्यांच्याबरोबर बरोबर चर्चा झाली काय बरोबर चर्चा चालू आहे परंतु ऐंशी टक्के करते हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील कारण आमचा धागा समान आहे उद्देश समान आहे मोहिते साहेब आहेत हे कोकण विभागाचे रीजनल कॉर्डिनेटर होते रात्री नानाबादच्या उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख होते निखिल देशमुख अमरावती विभागाचे प्रमुख होते प् चरण वाघमारे नागपूर विभागाचे माझे आमदार आहेत तुमसरचे जे प्रमुख होते या सगळ्यांची आमची साहेबांबरोबर रात्री चर्चा झाली जे राष्ट्र भारत राष्ट्र समितीचे अधिपृत माणसं नेमलेले होते आणि सगळे हजर होतो इथं आणि त्यांच्या उपस्थितीतच साहेबांची चर्चा झाली थँक्यू